नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र श्री हरिभक्ती पारायण मनोज महाराज पावसे. पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीने सुरू असलेली हिमालय चारधाम यात्रा आज येऊन पोहोचलेली आहे बाबा बद्रीनाथ यांच्या दरबारामध्ये. आपल्या वैदिक सनातन हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जे प्राधान्यानं चार धाम सांगितले त्यातील हे पहिलं धाम श्री बद्रीनाथ धाम. मंडळी, मी नेहमीच इतर धामांबद्दलचा उल्लेख वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये केलेलाच आहे. आपल्या देशामध्ये धामाचे दोन प्रकार आहेत, एक अखंड हिंदुस्थानामधील चार धाम आणि दुसरा आहे हिमालयामधील चार धाम. हे हिमालयातील चार धामपैकी चौथं धाम आहे आणि अखंड हिंदुस्थानामधील चार धामपैकी हे पहिलं धाम आहे. सत्ययुगामध्ये ज्या वेळेला नारायण भगवंत सृष्टी सृजनाचा संकल्प पूर्ण झाल्यानंतर एका ठिकाणी जाऊन तपश्चर्या करता बसले, तेच हे ठिकाण नर आणि नारायण पर्वताच्या मध्यावरती असलेलं हे बद्रीनाथ धाम. मग या धामाला बद्रीनारायण, बद्रीनाथ हे नाव का पडलं? ज्या वेळेला नारायण स्वरूप भगवान परमात्मा या ठिकाणी ध्यानस्थ तपश्चर्यामध्ये असताना लक्ष्मी मातांनी विचार केला की माझ्या या पत्नीच्या कार्यामध्ये माझं काहीतरी योगदान असावं, म्हणून नारायण ज्या ठिकाणी तपश्चर्या करत होते त्यावेळेला बोरीच्या झाडाचं रूप धारण करून लक्ष्मी माता या ठिकाणी नारायणावरती छत्रछाया धरून या ठिकाणी धरून बसल्या. ऊन, वारा, पाऊस, थंडी यापासनं नारायणांचं संरक्षण लक्ष्मी मातेनं बोरीच्या झाडाच्या रूपामध्ये या ठिकाणी केलं. आणि बोर या फळाला संस्कृतमध्ये मित्रांनो बद्री म्हणतात. आणि मग नारायण ज्या वेळेला समाधीतनं ध्यानातनं उत्थान पाहून ज्या वेळेला जागृत अवस्थेमध्ये आले आणि त्यांनी पाहिलं की आपल्या या सत्कार्यामध्ये आपल्या पत्नीचंही काही या ठिकाणी योगदान आहे आणि म्हणून तिच्याही नावाचा या ठिकाणी समावेश व्हावा म्हणून नारायणांनी स्वतःच या ठिकाणाला नाव दिलं बद्रीनारायण. बद्री हे बोरीचं एक नाव आहे आणि लक्ष्मीने ते बोरीच्या झाडाचं रूप धारण केलं आणि म्हणून लक्ष्मी नारायण तसंच बद्रीनारायण. ज्याचप्रमाणे इतर ठिकाणी आपण पाहतो की विठोबा रखुमाई असतं किंवा राधाकृष्ण असतं किंवा शिव पार्वती असतं, त्याच ठिकाणी बद्री हा एक स्त्रीलिंगी अशा पद्धतीचा शब्द आहे. ते साक्षात लक्ष्मी मातेचं अशा पद्धतीचं जे नाव आहे. आणि नारायण हे तर आपण जाणतच आहात, भगवान विष्णू परमात्म्याची जी हजारो नामावली आहे त्यातलं नारायण हे भगवंताचं एक नाम आहे आणि म्हणून या धामाचं नाव पडलं बद्रीनारायण. मी परत आपल्याला या ठिकाणी सांगतो की धाम कशाला म्हणतात. विष्णू परमात्म्याचा विग्रह ज्या ठिकाणी काही काळ वास्तव्य करतो त्या ठिकाणाला धाम म्हणतात आणि शिव परमात्म्याचा विग्रह ज्या ठिकाणी वास्तव्य करतो त्याला ज्योतिर्लिंग म्हटलं जातं. शिवांचं स्वरूप ज्या ठिकाणी असतं त्याला ज्योतिर्लिंग म्हणतात आणि विष्णूचं स्वरूप ज्या ठिकाणी असतं त्याला धाम म्हणतात. अर्थात सत्ययुगामध्ये या ठिकाणी समाजाच्या उत्कर्षाकरता, समाजाच्या मोक्षाकरता, समाजाला मोक्ष प्रदान करण्याकरता नारायणानं ज्या ठिकाणी येऊन तपश्चर्या केली हेच या ठिकाणी आहे बद्रीनाथ धाम. नर आणि नारायण हे दोन पर्वत धर्माचे हे दोन पुत्र आहेत आणि या नर नारायण पर्वतावरती येऊन या ठिकाणी भगवान परमात्म्यानं या नारायण स्वरूप पर्वतावरती, पाठीमाग आहे तो नारायण पर्वत आहे आणि इकडे समोर आहे ना मंडळी, हा नर पर्वत आहे. या नर पर्वताच्या आणि नारायण पर्वताच्या मधोमध आपल्याला या ठिकाणी नारद कुंड पाहायला मिळतील. आज या मंदिरामध्ये जी मूर्ती आपण पाहतो आहे ना, ही मूर्ती जगद्गुरु शंकराचार्यांनी स्थापन केलेली आहे. जगद्गुरु शंकराचार्य अखंड हिंदुस्थानामध्ये ज्यावेळेला चार दिशेला चार या ठिकाणी पीठ स्थापन करत होते, त्यावेळेला उत्तर हिंदुस्थानामधलं जोशीमठ, ज्या वेळेला आपण या ठिकाणी येतो, वाटेमध्ये आपल्याला जोशीमठ लागतो. या जोशीमठला उत्तर हिंदुस्थानामधलं हे पीठ आहे. या पीठाची स्थापना केल्यानंतर जगद्गुरु शंकराचार्य या ठिकाणी आले आणि या नारद कुंडामध्ये जी काही मूर्ती साक्षात्कारानं नारदांनी त्यांना सांगितलं की या ठिकाणी भगवंताचा विग्रह आहे, तो या ठिकाणी तुम्ही स्थापित करा. म्हणून आज मंदिरामध्ये ज्या मूर्तीचं आपण दर्शन करत आहोत, ती मूर्ती जगद्गुरु शंकराचार्यांनी या ठिकाणी स्थापित केलेली आहे. अशा पद्धतीने हे मानवाच्या उत्कर्षाकरता, मोक्ष देण्याकरता सत्ययुगामधलं हे या ठिकाणी बद्रीनाथ धाम आहे. हिमालयातील चारधाम यात्रा Padmavati Yatra company वेळोवेळी प्रतिवर्षी मे, जून आणि ऑक्टोबर या 3 महिन्यामध्ये आयोजित करतच असते. या हिमालयातील चारधाम यात्रेला आणि त्यामध्ये या बाबा बद्रीनाथांच्या दर्शनाकरता खऱ्या अर्थानं आपल्याला यायचं असेल तर Padmavati Yatra कंपनीच्या सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण आपला आम्हाशी संपर्क करू शकता आणि आमच्या या पवित्र कार्यामध्ये आपलं जीवन कृतार्थ करण्याकरता या ठिकाणी सहभागी होऊ शकता. रामकृष्ण हरी, जय बद्रीनारायण.